संपूर्ण देशाचं लक्ष दोन मतदारसंघाकडे होतं. amethi आणि raybareli या दोन मतदारसंघामधून काँग्रेसचा कोणता उमेदवार उभा राहणार हे शुक्रवारी सकाळी घोषित करण्यात आलं. सोबतच हे देखील स्पष्ट झालं की प्रियंका गांधी या निवडणुकीच्या रिंगणापासून दूरच राहणार आहेत, तर राहुल गांधी यावेळी त्यांच्या परंपरागत अमेठीऐवजी raybareli मतदारसंघातून निवडणूक लढवणार आहेत. तसेच हे दोन्ही मतदारसंघ गांधी घराण्याचे बालेकिल्ले. राहुल गांधीचे आजोबा फिरोज गांधी, आजी इंदिरा गांधी आणि आई सोनिया गांधी यांनी लोकसभेत रायबरेलीचे प्रतिनिधित्व केले आहे, तर अमेठीचे प्रतिनिधित्व हे संजय गांधी, राजीव गांधी आणि सोनिया गांधी यांनी केले आहे. जेव्हा राहुल गांधींनी सक्रिय राजकारणात प्रवेश केला तेव्हा सोनिया गांधी यांनी अमेठीचा amethi मतदारसंघ त्यांच्याकडे सोपवला आणि त्या स्वतः रायबरेलीतून निवडणूक लढू लागल्या. पण त्यांनी आता निवडणुकीच्या राजकारणातून संन्यास घेतला आहे आणि राज राज्यसभेत जाण्यास पसंती दिली आहे. मागच्या लोकसभा निवडणुकीत राहुल गांधी अमेठीतून पराभूत झाले तर वायनाडमधून विजयी झाले होते. त्यामुळे यावेळी गांधी घराण्याच्या दोन्ही परंपरागत मतदारसंघातून कोणाला लढवायचे हा पेचप्रसंग congress पक्षापुढे झाला. तो सोडवण्यासाठी काँग्रेसने जास्त वेळ घेतला, पण उपलब्ध पर्यायांपैकी सर्वोत्तम पर्याय निवडला हे विरोधकांनाही मान्य करावे लागले. raybareli आणि amethi अमेठीतून गांधी भावंडांना रिंगणात उतरवण्याचा पर्याय काँग्रेससमोर होता, पण पक्षामध्ये यावर नाराजी व्यक्त केली गेली होती. निवडणुका जिंकण्यासाठी गांधी घराण्यावर अवलंबून राहण्याची सवय काँग्रेसला होती आणि काही नेत्यांनी असा आग्रही धरला होता, पण राहुल गांधी आणि प्रियंका गांधी या दोघांनीही त्याला ठामपणे नकार दिला. त्यामुळे रायबरेलीतून राहुल गांधी तर अमेठीतून गांधी घराण्याचे एकनिष्ठ के एल शर्मा असा पर्याय समोर आला. काँग्रेसचा हा मास्टर स्ट्रोकच म्हणावा लागेल. आई राज्यसभा सदस्य असताना राहुल गांधी आणि प्रियंका गांधी या दोघींनीही या लोकसभा निवडणूक लढवली असती तर भाजपच्या घराणेशाहीवर टीकेला अधिकच धार चढली असती आणि काँग्रेसला त्याचं उत्तर देण्यास कठीण झालं असतं. गांधी घराण्यातील एकच सदस्य निवडणूक लढवेल अशी ठाम भूमिका राहुल गांधी यांनी घेतली. प्रियंका गांधींनी त्यांची साथ दिली खरी. कदाचित या भूमिकेमुळे स्वतः राव सोनिया गांधींनी आधीच राज्यसभेत जाण्याचा पर्याय निवडला असावा, परंतु raybareli आणि amethi या दोन्ही मतदारसंघातून गांधी घराण्यातील सदस्यांची निवडणूक लढवावी अशी जोरदार मागणी होत होती. काँग्रेसच्या संपूर्ण उत्तर भारतातील लढाईला धार देण्यासाठी raybareli किंवा अमेठीतून किमान एक तरी गांधी कुटुंबातील सदस्यांनी ही निवडणूक लढवणे अत्यावश्यक होतं. त्यासाठी कुटुंबाने raybareli आणि राहुल गांधींची निवड केली. त्यापैकी राहुल गांधींची निवड अपरिहार्य होती, कारण ते केरळमधून वायनाडमधून पण निवडणूक लढवित आहेत. त्यामुळे घराणेशाहीच्या आरोपातील धार काढण्यासाठी प्रियंका गांधींच्या नावापुढे फुल्ली मारण्यात आली. नेहरू गांधी कुटुंबावर टीका केल्याशिवाय भारत भाजप कोणती निवडणूक लढवू शकत नाही हा गेल्या काही दशकांचा इतिहास आहे. त्या इतिहासाला जागत raybareli आणि अमेठीतील congress उमेदवारांची घोषणा होताच पंतप्रधान मोदी सकट झाडून सगळ्या भाजप नेत्यांनी काँग्रेसवर टीकास्त्र डागणे सुरू केले आहे.
फक्त आता घराणेशाहीऐवजी rahul gandhi amethi लढायला घाबरले. त्यांना वायनाडमधून पराजयाची भीती वाटू लागली आहे. दोन्ही मतदारसंघातून विजयी झाल्यास ते कोणता मतदारसंघ सोडणार? raybareli सोडल्यास पोटनिवडणूक प्रियंका गांधी लढणार का, अशी कुत्सित टीका सुरू झाली आहे. सलग दहा वर्षे सत्ता राबवल्यानंतरही कोणत्याही समस्येसाठी विरोधकांना, विशेषतः गांधी कुटुंबाला जबाबदार ठरवणे कितपत योग्य आहे, अशी प्रतिक्रिया त्यावरती उमटू लागल्या आहेत. यावरून दिसून येते की भाजपला निवडणूक जिंकण्यासाठी काँग्रेसच्या गांधी घराण्यावरच वार करावा लागेल. पण rahul gandhiंनी रायबरेलीतून निवडणूक घेण्याच्या निर्णयावरून भाजपच्या टीकास्त्रांना पूर्णविराम लावला. आता यापुढे ते कोणत्या मतदारसंघातून निवडून येतील याकडे सर्वांचं लक्ष आहे.